तर आता एक मोठी बातमी येते. अजित पवारांकडून शरद पवारांचे आमदार आणि प्रतिनिधी गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अजित पवारांकडून शरद पवारांच्या पराभूत उमेदवारांना आणि निवडून आलेल्या उमेदवारांना फोन गेल्याची माहिती सूत्रांकडून समजते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवारांकडून शरद पवारांचे आमदार आणि प्रतिनिधी गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू झाले. या संदर्भात अजित पवारांनी शरद पवारांच्या पराभूत उमेदवारांना आणि निवडून आलेल्या आमदारांना फोन गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवार आणि शरद पवारांचे आमदार आणि प्रतिनिधी गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू केल्याचं हे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या समोर येते. आणि त्याचबरोबर या संदर्भात अजित पवारांकडून शरद पवारांच्या पराभूत उमेदवारांना, निवडून आलेल्या आमदारांना फोन गेल्याची देखील माहिती मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपला प्रतिनिधी सीमा. सीमा, नेमकं काय?
नक्कीच आपण बघितलं तर काल विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि त्यानंतर आता अजी शरद पवार गटाचे दहा उमेदवार हे निवडून आलेत आणि त्या उमेदवारांना, निवडून आलेल्या उमेदवारांना आणि जे पराभूत झालेले आहेत जे उमेदवार शरद पवार गटाचे, त्या पक्षातल्या नेत्यांना, आमदारांना संपर्क केल्याची माहिती जी आहे अजित पवार गटाकडून जे नेते आहेत ते शरद पवार गटातल्या आमदारांशी संपर्क करत असल्याची माहिती जी आहे ती मिळते. पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांना देखील फोन केल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्यामुळे आता पवार पक्षामध्ये जे पदाधिकारी आहेत, जे पराभूत उमेदवार आहेत आणि जे आमदार सध्या आहेत, नक्की ते काय निर्णय घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर कालच निकाल लागलेला आहे आणि दुसऱ्याच दिवशीपासून दुसऱ्या दिवसापासून शरद पवारांना पक्षाला पुन्हा खिंडार पडणार का असा एक सवाल जो आहे तो या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की ज्या पद्धतीनं जी माहिती मिळते की शरद अजित पवार गटातले जे नेते आहेत ते शरद पवारांच्या पक्षातल्या नेत्यांशी संपर्कात आहेत, त्यामुळे आता कशा पद्धतीनं घडामोडी घडणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित, धन्यवाद सीमा ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. पवारांचे आमदार पदाधिकारी गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत.
Zee चोवीस तास.